सुप्रभात मित्रांनो, मी मृणाली विद्याशंकर ननावरे विषय मांडत आहे मोबाईलच्या दुनियेत हरवलेले बालपण. झोपताना पाहिलेला तो चांदू मामा कुठे हरवला? झोपताना पाहिलेला तो चांदू मामा कुठे हरवला? ओ आई पाठीवर लिहिणारा खडू तो कोणी पुरविला? ओ आई पाठीवर लिहिणारा खडू तो कोणी पुरविला? कशाला आले हे आपल्याला शहाणपण? कशाला आले हे आपल्याला शहाणपण? हरविले ते त्या आपले बालपण, हरविले ते त्यात सुंदर बालपण. लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा. संतांना नि निराग संतांना निरा संतांना संतांना निरागस्ते निरागस्ते मुले लोक म्हणत असतील रम्य ते बालपण, पण मला ही गोष्ट पटतच नाही. आता कोण म्हणतो रम्य जन्माला आले तर आपण मोठे होतो, कारण यंत्राला भावना नसतातच, पण आपल्याला असतातच. लहानपण ईश्वराची आणि निसर्गाची किती छान देणगी आहे. म्हणून तर लहानांनी लहानासारखंच राहिले पाहिजे आणि मोठ्यांनी मोठ्या मोठ्यांनी लहानांना लहानासारखेच जपले पाहिजे. एकदा का बालपण सरलं ना ते पुन्हा येत नाही. लहान असताना मोठं होण्याची ओढ लागते, मात्र मोठं झालं की लहानपणाची. म्हणून तर पौढत्वी निजी शक्य वास जपणे आता आवश्यक ठरते आहे. पौढत्वी निजी शक्य वास जपणे आता आवश्यक ठरते आहे, कारण बालपणच हरवलं आहे. मुले देवाघरची फुले असली तरी ती अकाली कोम अकाली फुलत आहे आणि अकाली कोमजत आहे. Thank you.